नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र आज तुम्हाला खूप छान अशी एक बोधकथा सांगणार आहे. मनावर ताबा. एक रामेश्वर नावाचे संत जंगलात कुटी बांधून राहत होते. कंदमुळे खाऊन ते गुजारण करत असत आणि परमेश्वराचे चिंतन करत. जंगलातून जाणारा कोणी त्यांची कुटी पाहून थांबत असे तेव्हा ते त्याच्याशी प्रेमाने बोलत. जे काही जवळ असेल ते त्याला खाऊ घालत. एक दिवस एक भिकाजी नावाचा तरुण त्यांना भेटायला आला. रामेश्वर बुवांच्या बोलण्याने तो प्रभावित झाला, म्हणून तो त्यांचा शिष्य बनून तेथेच राहू लागला. रामेश्वर बुवांनी त्याला तपश्चर्या कशी करतात याविषयी माहिती दिली. शिष्याने गुरुच्या शिकवणीप्रमाणे वाटचाल सुरू केली. गुरु शिष्य स्नेहभावानेच राहू लागले. एकदा रामेश्वर बुवा त्याला म्हणाले, आपलं मोठं मन चंचल असतं, त्याला नियंत्रणात ठेवले पाहिजे. ही गोष्ट भिकाजीच्या मनावर ठासली. त्या दिवसापासून त्याने स्वतःला एका खोलीत बंद करून घेतलं. रामेश्वर बुवांनी त्याला विचारले असता भिकाजी म्हणाला की तो त्याच्या मनावर ताबा मिळविण्याचा प्रयत्न करत आहे. शिष्य भिकाजी रात्रंदिवस खोलीतच राहू लागला. आश्रमात येणाऱ्या जाणाऱ्याकडे तो अजिबात लक्ष देईनासा झाला. एके दिवशी रामेश्वर बुवांनी भिकाजीला खोलीचा दरवाजा उघडवायास सांगितले. गुरु रामेश्वर बुवा आत आले, ते हातात एक वीट घेऊनच. रामेश्वर बुवांनी भिकाजीला काहीच न बोलता ती वीट एका दगडावर घासायला सुरुवात केली. भिकाजीने विचारले की गुरुजी, हे काय करताय तुम्ही? तेव्हा रामेश्वर बुवा म्हणाले, या विटेपासून आरसा बनवायचा आहे. भिकाजी म्हणाला, गुरुजी, असे कसे शक्य आहे? रामेश्वर बुवा शांतपणे शिष्य भिकाजीला म्हणाले, ज्याप्रमाणे विटेचा आरसा बनू शकत नाही तसेच मनाचाही आरसा बनू शकत नाही. मन तर धूळ आहे जी आरशावर पडलेली असते. ती धूळ विसरण्याचा प्रयत्न केला तर खरेपणा दिसून येतो. एका बंद खोलीमध्ये आपण आपल्या मनाला कधीच कैद करू शकणार नाहीत. मनावर ताबा मिळवण्यासाठी आपण वर्तमान काळात ज्या गोष्टी करत आहोत फक्त त्याच गोष्टी आपल्या मनात, ध्यानात, आपल्या पूर्ण अंगात भिनल्या पाहिजेत. आपली एकाग्रता वाढली पाहिजे, म्हणजे आपण आपल्या मनाला नियंत्रित करू शकू. शिष्य भिकाजीला रामेश्वर बुवांची शिकवण समजून आली. तात्पर्य, चंचल मनाला नियंत्रणात ठेवूनच प्रगती साधता येते. नमस्कार मित्रांनो, अशाच प्रकारच्या गोष्टी आपल्याही आयुष्यात होत असतात. आपणही आपल्या मनावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु गोष्टी सांगितल्याप्रमाणे की आपण ज्या गोष्टी करत आहोत, वर्तमान काळात जी गोष्ट आपल्या हातात आहे, फक्त शंभर टक्के लक्ष त्याच गोष्टीवर दिले तर आपले कॉन्सन्ट्रेशन, एक एकाग्रता वाढण्यास मदत होते व आपण आपल्या मनावर ताबा मिळवू शकतो. धन्यवाद मित्रांनो, या गोष्टीतून आपण हाच बोध घ्यायचा आहे. ही गोष्ट जर आवडली असेल तर कमेंटद्वारे जरूर कळवा व तुमच्या लहान भावाला सबस्क्राईब करून सपोर्ट जरूर करा. धन्यवाद. मिळूयात अशाच एका छान गोष्टीमध्ये. तोपर्यंत पुन्हा एकदा धन्यवाद.